इथे शिरूरचे विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी गौप्यस्फोट केला आहे. शिरूरमधून छगन bhujbal यांना महायुतीकडून उमेदवारी देण्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा प्लॅन होता असं ते म्हणाले. छगन bhujbal यांनी या विधानाला दुजोरा देत नाशिकमधील तिढा सोडवण्याचा त्यांचा उद्देश होता असं म्हणाले. यावरून राजकारण मात्र आता रंगताना दिसतंय. पाहूयात याबद्दलचा रिपोर्ट.
शिरूरमधून भुजबळांना लढवण्याचा मुख्यमंत्र्यांचा प्लॅन होता, अमोल कोल्हेंचा दावा.
छगन bhujbal साहेबांची उमेदवारी ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या डोक्यात होती.
अमोल कोल्हेंचा दावा बालिश आणि अज्ञानातून, शिवाजीराव आढळरावांचा संताप.
कुठेतरी आपण अज्ञानपणा, बालिशपणा दाखवू नये.
शिरूरबाबत शिंदेंकडून ऑफर होती, कोल्हेंच्या दाव्याला भुजबळांचा दुजोरा.
त्याने निश्चितपणे मला फोन केला आणि मी विचारलं की ओबीसी समाज, माळी समाज शिरूरमध्ये पण खूप आहे, तर तुम्ही तिथे लढू शकता का?
लोकसभा निवडणुकीचा प्रचार ऐन शिगेला पोहोचलेला असताना शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार अमोल कोल्हे यांनी एक गौप्यस्फोट केला आणि खळबळ उडवून दिली. छगन भुजबळांना शिरूर मतदारसंघातून लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याचा मुख्यमंत्री शिंदेंचा प्लॅन होता असा दावा अमोल कोल्हे यांनी केलाय.
छगन bhujbal साहेबांची उमेदवारी ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या डोक्यात होती, परंतु छगन bhujbal साहेबांनी नकार दिल्यामुळे ही उमेदवारी घेण्यासाठी पुन्हा एकदा जिथे आधी उद्धव साहेबांना धोका देऊन शिंदे साहेबांच्या शिवसेनेत गेले, तिथून त्यांनाही उडी मारून शेवटी ज्यांच्यावर टीका केली आणि ज्यांना 2019मध्ये हिंमत असेल तर समोर लढून दाखवा असं आव्हान संसदेच्या प्रांगणात उभं राहून देत होते, त्यांच्याच वळचणीला जाऊन आज उमेदवारी घ्यावी लागली.
तर कोल्हेंचा दावा बालिशपणाचा आणि अज्ञानातून असल्याचं म्हणत शिवाजीराव adhalrao पाटील यांनी तो खोडून काढण्याचा प्रयत्न केला.
आता kolhe असे विधानासाठी प्रसिद्ध आहे. kolhe आणि संजय राऊत हे काही विधानं करतात, त्याला काही बेस नसतो. शिंदे कशाला ते अप करतील? ही जागा जर छगन bhujbal राष्ट्रवादीची आहेत तर ती उमेदवारी एकनाथ शिंदे कसे जाहीर करतील? कुठेतरी आपण अज्ञानपणा, बालिशपणा दाखवू नये. हे संजय राऊतांच्या बरोबर राहून आपल्याला त्यांची शिकवण मिळाली आणि आपलं काही बडबड करायची सकाळ उठून तसं करू नये असं माझा त्यांना सल्ला आहे.
एका बाजूला adhalrao पाटील अमोल कोल्हेंचा दावा फेटाळत असताना दुसरीकडे छगन भुजबळांनी मात्र अमोल कोल्हेंच्या दाव्याला दुजोरा दिलाय. मुख्यमंत्री शिंदेंनी शिरूरमधून लढण्याचा प्रस्ताव दिला होता अशी कबुली भुजबळांनी दिली आहे. मात्र मी शिंदेंचा प्रस्ताव फेटाळल्याचं सुद्धा भुजबळांनी स्पष्ट केलंय.
मुख्यमंत्र्यांना अडचण होती की म्हणजे आमची सीट आहे म्हणजे गोडसेची, तर मग त्यांना पण अडचणीत होतं, म्हणून त्यांनी एक गुड फेथमध्ये त्यांनी निश्चितपणे मला फोन केला आणि विचारलं की ओबीसी समाज, माळी समाज शिरूरमध्ये पण खूप आहे, तर तुम्ही तिथे लढू शकता का? त्याचा हेतू हा होता की मग मी जर तिकडे गेलो तर नाशिकचा तिढा सुटेल, हा त्यांच्या पाठीमागचा एक चांगला हेतू होता. प्रयत्न ते करणार का गुड फेथमध्ये, त्यांची काही चूक आहे अशी भाग नाही.
शिरूरची जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कोट्यातली आहे. अजितदादांनी शिवाजीराव adhalrao पाटलांना शिंदेंच्या शिवसेनेतून राष्ट्रवादीत घेत उमेदवारी दिली आहे. एका अर्थाने शिरूरमध्ये शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत उमेदवाराची अदलाबदल झाली आहे. मग असं असताना मुख्यमंत्री शिंदेंनी शिरूरसाठी पुन्हा छगन भुजबळांना प्रस्ताव का दिला आणि मुख्यमंत्री शिंदेंनी प्रस्ताव दिल्यानंतर भुजबळांनी तो का नाकारला असेल असे प्रश्न तुम्हाला पडले असतील, तर त्यामागची रणनीती सुद्धा नीट ऐका. नाशिकच्या जागेचा तिढा सोडवण्यासाठी शिंदेंनी भुजबळांसाठी शिरूरचा पर्याय शोधला. नाशिकच्या जागेवर भुजबळांनी लढावं अशी भाजपाच्या दिल्लीतल्या श्रेष्ठींची इच्छा होती. भुजबळांमुळे नाशिकचा तिढा निर्माण झाला. शिंदेंच्या सेनेच्या हेमंत गोडसेंची उमेदवारी धोक्यात आली. मात्र शिरूरची जागा राष्ट्रवादीच्याच कोट्यातली असल्यानं भुजबळांना तिकडे पाठवण्याचा प्लॅन शिंदेंनी आखला. शिरूरमधील जातनिहाय मतदारसंख्या पाहता माळी आणि मराठा समाजाचं वर्चस्व आहे. शिरूरमध्ये 3.5 लाख माळी मतदार आणि इतर ओबीसी मिळून भुजबळांचा विजय निश्चित असा मुख्यमंत्र्यांचा अंदाज. एका दगडात दोन पक्षी मारण्याची म्हणजेच भुजबळांना शिरूरला पाठवून नाशिकचा तिढा सोडवण्याची एकनाथ शिंदेंची रणनीती होती. मात्र अजित पवारांना भुजबळांसारखा मोठा नेता पुण्यात नको असावा असा अंदाज वर्तवला जातोय. भुजबळांमुळे पुण्यामध्ये ओबीसी आणि मराठा जातीचं गणित बिघडलं असतं अशी दादांना भीती असावी. त्यात भुजबळांसारखा मोठा नेता पुण्यात आल्यामुळे पालकमंत्री आणि एकंदरीत निर्णय प्रक्रियेवर परिणाम झाला असता आणि हीच कारणं भुजबळांनी शिरूरमधून निवडणूक लढवण्यास नकार देण्यामागे आहेत असा अंदाज आता राजकीय जाणकार व्यक्त करतायत.
डॉक्टर अमोल कोल्हेंच्या या विधानाला सपोर्टिव्ह किंवा ज्याला त्यामुळं त्याला पूरक असं विधान छगन भुजबळांसारख्या ज्येष्ठ नेत्याने करून एक वेगळाच वळण या सर्व प्रकरणाला दिलेलं आहे. आता शिरूर मतदारसंघामध्ये माळी आणि ओबीसी समाजाचं थोडंसं प्राबल्य आहे. अशा वेळेला छगन bhujbal यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याने अतिशय जपून विचारपूर्वक स्टेटमेंट करण्याची गरज होती.
छगन bhujbal शिरूरमधून लढले असते तर अमोल kolhe यांच्यासमोर शिवाजीराव adhalrao पाटील यांच्यापेक्षा सक्षम उमेदवार असता असंही बोललं जातंय. त्यात दोन माळी समाजाच्या उमेदवारांमध्येच तुल्यबळ लढत रंगली असती. त्यामुळे ऐन प्रचारादरम्यान कोल्हेंनी भुजबळांबाबतच्या उमेदवारीच्या प्रस्तावाचा गौप्यस्फोट करून शिवाजीराव adhalrao आपल्यासमोरील तुल्यबळ उमेदवार नाहीत हे दाखवण्याचा प्रयत्न केलाय का, अशी चर्चा सुद्धा आता रंगताना दिसतीये. तुषार झरेकर, pudhari news, Shirur, Pune.